नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 marathi. बातमीपत्रात आपलं स्वागत. पालघरचे युतीचे उमेदवार rajendra gavit यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray दोन दिवसांच्या पालघर दौऱ्यावर आहेत आणि गावितांच्या प्रचारासाठी त्यांनी रोड शो आणि प्रचार सभाही घेतली. उद्धव ठाकरेंच्या या प्रचाराचा ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत आलेल्या गावितांना नेमका कसा फायदा होणार आहे, पाहुयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. उद्धव ठाकरेंचा पालघर दौरा, शिवसेनेचं पालघरमध्ये शक्ती प्रदर्शन. पालघरमध्ये शिवसेनेचा पहिला रोड शो. राजेंद्र गावितांच्या प्रचारासाठी uddhav thackeray मैदानात. शिवसेनेनं प्रतिष्ठेच्या केलेल्या पालघर मतदारसंघातनं उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ केला. श्रीनिवास वनगा यांनी पालघरमधनं लोकसभा लढवण्यास नकार दिल्यानंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेनं rajendra gavit यांना भाजपमधनं शिवसेनेत आयात करून त्यांना पालघरची उमेदवारी दिली. याच राजेंद्र गावितांच्या प्रचारासाठी स्वतः uddhav thackeray मैदानात उतरले. गावितांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंनी जोरदार रोड शो काढला.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा पहिला प्रचार दौरा जो नायगाव बापाणे म्हणजे palghar lok sabha मतदारसंघात येतो. आपण पाहू शकता शिवसैनिक कशा पद्धतीने इथे जमलेले आहेत. उद्धव ठाकरेंचा पहिला रोड शो आणि प्रचार सभा इथून सुरू होणार आहे आणि नायगाव बापाणेमध्ये आपलं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी महायुतीचे भाजपचे कार्यकर्ते असू दे किंवा आरपीआयचे कार्यकर्ते असू दे, शिवसेनेचे कार्यकर्ते असू दे, कशा पद्धतीने जय्यत तयारी करण्यासाठी जुंपलेले आहेत. आणि हा
जंगी रोड शो नंतर उद्धव ठाकरेंनी पालघरमधील फादरवाडीमध्ये छोटेखानी सभा घेत पालघरमधील गुंडगिरी हद्दपार करण्यासाठी महायुतीचे उमेदवार rajendra gavit यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करा आणि पालघरवर भगवा फडकवा असं आवाहन मतदारांना केलं. तर शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी युतीचा धर्म पाळण्याचे आदेश देखील दिले.
वसई आणि वसईच्या परिसरातली गुंडगिरी ही दुर्दैवाने गेल्या बऱ्याच वर्षापासून वसईकर अनुभवत आलेले आहेत आणि जणू काही गुंडगिरी आपल्या पाचवीलाच पुजले असा त्यांचा समज झाला, तसं नाहीये. गुंडांचा कर्दनकाळ असलेलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये हे आहेच, पण आता आणखीन ताकदीने हे सरकार केंद्रात आणि राज्यात परत येईल आणि मग मात्र सर्वसामान्य जो काही वसईकर आहे त्यांना मी वचन देतो की कोणत्याही गुंडाला त्याच्या भीतीला तुम्हाला भीक घालण्याची आवश्यकता वाटणार नाही. कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून आम्ही पुढे जातो आहोत आणि मला खरंच मनापासून आनंद होतोय की मी जिथे जिथे गेलो, मध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात गेलो आनंदाने, तिकडे तर मी उलट रवी चव्हाणांना माझ्याकडे बोलवलं, म्हटलं बघा कार्यकर्ते काय घोषणा देत आहेत. म्हणजे एवढी एकजूट मला नाही वाटत यापूर्वी कधी आमच्या युतीत दिसली असेल.
शिवसेनेचे उमेदवार rajendra gavit यांना विजयी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी पालघरमध्ये मतांची जुळवाजुळव सुरू केली. यासाठी गुरुद्वारात जाऊन दर्शन घेत शीख बांधवांना महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन देखील उद्धव ठाकरेंनी केलं. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी वसई धर्मप्रांताचे नवनियुक्त बिशप डॉक्टर फेलिक्स मचाडो यांची देखील भेट घेतली. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत आलेल्या राजेंद्र गावितांच्या विजयासाठी उद्धव ठाकरेंचा हा दौरा फायदेशीर ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Hemant Birje, T V nine Marathi, Palghar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.